तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या गावरान शेती आणि कोथिंबीर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे तुम्ही बघू शकता की आज आपण गव्हाची पेरणी करायलेलो आहोत. आज आपण 2189 हा गहू पेरणी करायलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, हे तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की हे जे आपण आहे ते पहिल्यांदा कुळवानं सारं टाकलं होतं ते, आणि सारं टाकल्याच्या नंतर तुम्हाला मी सांगितलं होतं की आपण पेरणी यंत्रानं ह्या साऱ्यामध्ये आपण ट्रॅक्टर बसतंय, इकडं फास वगैरे भुंडा फुटत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला वाटत असेल की बाबा ही नुसतं सारं टाकलं तर आणि मध्ये असं गहू इसकटून वगैरे टाकेल, तसं काय नाही. हे तुम्ही बघू शकता, 2189 हा गहू आपण पेरायलेलो आहोत आज. आणि आपण कोथिंबीरच्या ह्यानं पेरायलो, हे बघू शकता तुम्ही, दाट नळ आहे, 7 नळ आहे आपलं पेरणी यंत्र. आणि आपण ह्या कोथिंबीरच्या ह्यानं पेरायलो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो की हे ट्रॅक्टर कसं बसतंय आणि गहू पण दाखवतो कसा पडतंय कसा नाही. आपण सर्वांनी या व्हिडिओला लाईक आणि आपण जर कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला दाखवतो की कसं पेरणी यंत्र ह्या बुंड्यामध्ये चालतंय कसं नाही, गहू कसा पडतंय, सेटिंग किती वर ठेवायची, इकडे तुम्हाला दाखवतो गव्हाचे. हे बघू शकता, इथं आता कोणत्या पेरणी यंत्राचं कसं असतंय कसं नाही, पण आपण ही 9.5 वर सेटिंग ठेवलेली आहे. दोन्हीकडून पण सेम अशी सेटिंग ठेवत जावा तुम्ही 9.5. आणि खत काय तुमच्या मनानं गव्हाला किती पण पेरा, एक पोतं दीड पोतं, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काय नाही. तर हे बघा, आज गव्हाच्या पेरणी आपण असं करायलेलो आहोत. तुम्हाला हे बघू शकता, पाठीमागून हे सगळे 7 नळ आहेत आणि बुंडा वगैरे काहीच फुटत नाही. आणि गहू कसा पडाला हे तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता कसा पडाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळीकडून सेम सेटिंग आहे, खोल पण जास्त नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण गव्हाची पेरणी करायलेलो आहोत. हे बघू शकता, असं सारं वगैरे केलेलं आहे, पाणी द्यायला सोपं पडतंय. जेव्हा गहू उगवल तेव्हा, जेव्हा गव्हाला आपल्या लोंब्या येतील तेव्हा आपण, जेव्हा गव्हाला लोंब्या येतील तेव्हा स्प्रिंकलरनं पाणी जमत नाही, कारण की गहू काळा पडतो. त्याच्यामुळं आपण असं <clears throat> करायला आहोत. हे बघू शकता तुम्ही, जास्त खोल पण नाही गहू. हे बघू शकता, इथं तुम्हाला दिसत असेल 2 इंच आहे जास्तीत जास्त, त्याच्या खाली काय नाही. हे बघा, त्याच्यामुळे जर कोणा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक.